ये देख, खाली पेपर है. ये देख, खाली पेपर है, खाली न्यूज़ पेपर.
पागल आहे ना, कसली क्रीम मागवले बे? हे? ते पागल झाले बाबडा बाबोय. हे
काय आहे ती बाळा? आयुर्वेदिक आहे काय तरी.
नको.
आणि हजार रुपयाचे नुसते पेपर टाकले का? मला वाटलं कॅमेरा आलाय.
आईच्या गावात काय लवकर सांग, यात क्रीम बी नाही.
फसवला असेल त्याने शंभर टक्का.
काय आहे सांग ना.
कॅमेरा होता, ही काय आलंय? कॅमेराच होता.
धर.
हा, आई शपथ.
फसवलं बाबोय. आता कॅमेराच होता, मला वाटलं होतं.
कॅमेरा होता का?
हा.
तुला सतरा सांगितलं कशाला तू काय बी ऑर्डर करत जाऊ नको.
मोबाईल आण पहिले, कंप्लेंट टाकू आपण.
घंटाला कंप्लेंट चालते. मी तेच विचार करायला ना, क्रीम कसली मागवली, मला टेन्शन आलं.
नशीब ओपन नाही केले आपण, आपल्यावर बोलला असतो बाबा.
होय.
हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. स्वयंपाक बनवता बनवताच व्हिडिओ शूट करते मी. त्याचं कारण पण सांगते मी तुम्हाला, जरा स्पेशलच आहे. खूप दिवसापासून तसा त्या टॉपिकवर व्हिडिओ मला शूट करायचा होता, पण चिमणीचा बर्थडे, माझी तब्येत पण खराब आहे सध्या, मिनी ब्लॉगच सध्या जात नाहीयेत आणि मोठ्या व्हिडिओला तर मला कसलंच टाइम भेटत नाही. चिमणीचा आगावपणा वाढता <laughs> त्यामुळं सगळं जरा जास्तच जात आहे. पण हा व्हिडिओ ना बन म्हणजे बनवणं खूप जास्त इम्पॉर्टंट होतं म्हटल्यावरच मग शूट करत आहे स्वयंपाक करत करत. आज धा-, धपाटे बनवायले, कारण पाऊस मुंबईला एवढा जास्त चालू आहे ना, थांबायचं नाव घेत नाही. म्हटलं चला गरमागरम धपाटे बनवू, खूप दिवस झाले धपाटे पण बनवले नव्हते, मग तेच बनवायला घेतलेत. म्हटलं आता ते बनवत बनवतच ना तुमच्यासोबत त्या टॉपिकवर जरा बोलते, म्हणजे तसं सावधान बोलतेत ना तेच करायचं काम आहे, कारण का तर सगळ्यांना सावध करणं गरजेचं आहे. खूप जास्त फ्रॉड चालू आहे, आमच्यासोबत पण झाला आणि तो तुमच्यासोबत नको व्हायला ना, म्हणूनच हा व्हिडिओ शूट करायचा आहे मला. थांबा बघते आधी व्यवस्थित चालू आहे का नाही व्हिडिओ, एक मिनिट. परफेक्ट चालू आहे. तर त्याचं झालं असं की इंस्टाग्राम बद्दल बोलायचं मला, youtube बद्दल तसं नाही काय बोलायचं, पण इंस्टाग्राम बद्दल बोलायचं. इंस्टाग्रामवर पण आपले ऐंशी हजाराच्या वर फॉलोवर झालेले आहेत आणि माझा भाऊ जे भावड्या बोलते मी व्हिडिओमध्ये भरपूर दिसत असतो, त्याच्यासोबत झालेला एक फ्रॉड आहे इंस्टाग्रामवर, तोच तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. आणि कालच मला एक इंस्टाग्रामवर कमेंट सुद्धा आली, त्याच्याबद्दल सुद्धा तुमच्याशी बोलायचं आहे. तर आधी मी भावासोबत माझ्या काय झालं होतं ते सांगते.
तर त्याच्यासोबत झालेलं मी त्याला आधीच बोलले होते की <laughs> इंस्टाग्रामवर जास्त असं काही हे करत जाऊ नको, शॉपिंग वगैरे करायला बघत जाऊ नको, कारण इंस्टाग्रामचं म्हणजे इंस्टाग्रामवर सध्या जास्त फ्रॉड चालू आहे. त्यातलाच एक फ्रॉड माझ्या भावासोबत झाला. त्यानं काय केलं माहितीये का, कॅमेरा असतो ना आपला छोटावाला, तो दीड हजारामध्ये इंस्टाग्रामवरून मागवला. जे असं आपल्या जवळ आल्यानंतरच ऑनलाईन म्हणजे पेमेंट करायचं होतं त्याचं. मग त्या दिवशी मला त्यानं कामावर होला होता, सॉरी हा सर्दी झाले ना मला जास्त हे करता येईना गेले, बोलता येईना, खूप जास्त सर्दी झाले पावसामुळे. त्या दिवशी दहीहंडीला थोडं पावसात भिजले होते त्याच्यामुळेच. मग झालं असं की त्यानं कॅमेरा मागवला आणि त्या दिवशी त्यानं कामाला होता, मला बोलला ताई जा तेवढं पार्सल घेऊन ये आणि हे कर पेमेंट कर, मी आल्यानंतर तुला पैसे देतो. ठीक आहे बोलले. मी त्याला विचारलं पण काय मागवलंय बघू का, तर बोलला अनबॉक्सिंग करू नको, मला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ शूट करायचा आहे. म्हटलं ठीक आहे मागवलं असेल ह्यानं काहीतरी, असं माझं म्हणणं झालं. मग मी त्याच्या डिलिव्हरी म्हणजे बॉयच्या समोर पण काय ओपन केला नाही काय नाही, पेमेंट केलं त्याला, घरी पार्सल घेऊन आले. त्यानं आल्यानंतर मस्त अनबॉक्सिंग करायला घेतला, तर कॅमेराच्या पेमेंट तर आम्ही केलं होतंच, आणि त्या कॅमेऱ्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये ना खूप सारे न्यूजपेपर होते आणि एक छोटीशी क्रीमची डब्बी होती, जी पण का नाही यूज केलेली डब्बी होती. त्या डब्बीची किंमत काय आठशे नव्याण्णव काय तर त्या डब्बीवर लिहिलेली यूज केलेली डब्बी होती, अशा टाईपचं होतं. नंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट पण नाही करता आला वापस आणि काहीच नाही, म्हणजे थोडक्यामध्ये तो फ्रॉडच झाला. पेमेंट तर त्यांना भेटलं आणि आपल्याला आपली वस्तू पण भेटली नाही, आणि प्लस नंतर काय रिटर्न बिटर्नचा पण ऑप्शन नाही त्याला, असं झालं. मग आता भावाला समजवलं, म्हटलं ऑनलाईन असं हे करू नको सध्या, म्हणजे भरपूर सोशल मीडियामध्ये फ्रॉड चालू आहे म्हटलं. मग तो विषय झाला आणि त्याच्यावर मला व्हिडिओ शूट करायचा होता, तो काय माझ्याच्यानं झालाच नाही चिमणीच्या नादामध्ये करणं. मग कालच मला इंस्टाग्रामवर एक कमेंट आली, त्याच्यामुळे मला आता म्हटलं नाही हे जरा जास्त सिरियस होत चालले, आपल्याला ह्याच्यावर व्हिडिओ बनवावा लागेल. तर ती कमेंट अशी होती की ताई तुम्ही मुंबईला राहता का, मुंबईला आयफोनच्या कंपन्या वगैरे आहेत का? हे म्हटलं आयफोनच्या कंपन्या काय विषय झाला. तर ती काय बोलली की माझ्यासोबत काय असं झालं की मी मला बोलले की त्यांनी चारशे रुपयाला आयफोन देणार आहे आणि ज्यांचं म्हणजे आयफोनचं स्वप्न आहे त्याचं स्वप्न आमची कंपनी पूर्ण करणार आहे चारशे रुपयामध्ये आयफोन देऊन. मग त्यांनी काय केलं, सुरुवातीला चारशे रुपये पे केलं त्याला, मग पुन्हा वापस त्यानं तीन हजार रुपये पे करायला लावलं, तीन हजार रुपये सुद्धा त्यांनी पे केलं वापस. आणि नंतर त्यांनी काय केलं, त्यांना ब्लॉक करून टाकलं. ब्लॉक केल्यानंतर मग आता ऑप्शनच नाहीये काय, त्यांनी आपलं तीन साडेतीन हजार रुपये तर त्याला पे केलं आणि आयफोन तर लांब, म्हणजे स्वतःच थोडाफार दिमाग चालवला पाहिजे मला वाटतं सोशल मीडियामध्ये, कारण का चारशे रुपयाला कोणी आयफोन वगैरे तर देणार नाही. कोणतीही कंपनी असेल गिफ्ट आयफोनची प्राइस तर माहितच आहे सगळ्यांना किती हाय आहे. जरा म्हणजे स्वतःच म्हणजे सावध राहिलेलं मला वाटतं चांगलं आहे, कारण का तो चांगल्या चांगल्या माणसांना फसवायले सोशल मीडियामध्ये. असा विषय झालाय की म्हणजे माणसाला एवढं कळून पण येत नाही की समोरचा माणूस आपल्यासोबत फ्रॉड करणार आहे, असं होऊन जाते. त्यामुळे ना तुमचं तुम्ही स्वतःहून दिमाग चालवून कोणतीही गोष्ट करा सोशल मीडियावर, मी तर म्हणेन. कारण का तर प्रोडक्ट एवढे छान दाखवतात ना, तसं आपल्याला लगेच घेऊ वाटतं. भावड्यानं मागवलेला कॅमेरा पण एवढा छान होता ना, मी म्हणजे मी स्वतः खुश होते, म्हटलं बरं झालं आला तर ना मस्त होईल, मी पण मागवेन. मी स्वतः अशा विचारामध्ये होते. पण त्यासोबत जो फ्रॉड झाला ना इंस्टाग्राम बाबतीत सावधच झाले मी. चुकून सुद्धा म्हटलं म्हणजे असं हे केल्याशिवाय म्हणजे कोणती गोष्ट मागवणार नाही. म्हणजे आसान बात आहे, स्पॉन्सर व्हिडिओ जे येतात ना इंस्टाग्राम मध्ये त्याच्यामधले अर्धे तर फ्रॉडच येतात बरं का. म्हणजे की हा बाबा पेमेंट करा, एवढ्या तेवढी गोष्ट भेटेल, तेवढ्या तेवढी, जी की भेटत नाही. करपलं. तर असा विषय चालू आहे सध्या. मग तेच बोलायचं होतं की बाबा म्हणजे स्वतःहूनच जरा दिमाग चालवा की एवढ्या कमी किमतीमध्ये कोण आपल्याला अशा वस्तू देत नाही वगैरे. तर उगाच पैसे इन्व्हेस्ट करण्यामध्ये अर्थ नाही. जे आहे ते पण आपण त्या म्हणजे छोट्या गोष्टीच्या आशेवर ना घालवून बसतो. आता तीन चार हजार रुपये ना मोठ्या माणसासाठी म्हणजे काहीच नसतील, पण जे हा बाबा काही जे सामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी चार हजार रुपये खूप झाले. त्यामुळं किती त्यांच्या मनाला लागला असेल ते चार हजार रुपयासाठी मला माहिती आहे. तर म्हणजे असं कोणाकडे पण लक्ष नका देऊ की हा एवढ्या किम कमी किमतीमध्ये तुम्हाला एखादी गोष्ट भेटेल वगैरे, शक्य नाही. म्हणजे विचार करूनच कोणती पण गोष्ट करा सोशल मीडियावर म्हणेन, कारण प्रचंड प्रमाणामध्ये फ्रॉड वाढलाय. सगळे आता काय झाले सोशल मीडियावरच सगळे म्हणजे ऍक्टिव्ह आहेत, जास्त करून सोशल मीडियावरच सगळ्यांचं लक्ष आहे. त्यामुळे मग जे फ्रॉड करणारे आहेत ना त्यांनी सुद्धा आपला एक्स्ट्रा दिमाग चालवून ना सोशल मीडियाच हे करून टाकले की सोशल मीडियावरच त्यांनी जास्त करून फ्रॉड, आणि जास्त सगळ्यात जास्त फ्रॉड ना सोशल मीडियावरच होतो खरं म्हणायला गेलं तर. खूप जास्त प्रमाणात फसवणूक होते. जसे गेमिंगचं वगैरे पण झालं, गेमिंगमध्ये तसं माणसं थोडंफार दिमाग चालवतेच करायच्या आधी, पण हे असं वस्तू बघताना ना माणूस भावूक होऊन जातं, हा ही एवढ्यात गोष्ट भेटायले, एवढ्या कमी किमतीमध्ये भेटायले, असं होऊन जातं. तर उगं म्हणेन की असल्या गोष्टीवर विश्वास ठेवून पैसे खर्च करू नका, अशा गोष्टी भेटत नाही तेवढ्या कमी किमतीमध्ये. त्यामुळं जेवढं सावध व्हाल ना तेवढंच तुमच्यासाठी चांगलं आहे. म्हणजे मी म्हणजे माझ्या दिमागातूनच ती गोष्ट थोडी गेली होती, पण मी काल जी कमेंट इंस्टाग्रामवर वाचली ना, पुन्हा माझ्या लक्षात आलं, म्हटलं हा, म्हटलं ह्या गोष्टी मला व्हिडिओ बनवायचा होता आणि मी शूटच नाही केला गडबडीमध्ये, पण आता हे करावं लागेल, कारण का तर आपल्या पब्लिकला सावध करण्याचं काम आपलं आहे ना. म्हणूनच मग काय केलं, आता स्वयंपाक बनवता बनवताच हे करायला घेतला, व्हिडिओ शूट करायला घेतला मी. चिमणी बाहेर आहे म्हटल्यावर ना करते, नाही तर आत असते ना मला हे स्वयंपाक करणं सुद्धा अवघड काम होऊन जातंय चिमणीसोबत. तिनं बाहेर आहे म्हणूनच मी करायला घेतलंय. तसं चिमणीचे पप्पा यायचं टायमिंग झालंय, उशीरच झालाय, पण म्हटलं जाऊ दे, करता करता हे करते, व्हिडिओ शूट करते, दोन्ही पण कामं होऊन जातील, माझा स्वयंपाक पण होऊन जाईल आणि तुमच्यासोबत ते शेअर पण करून होऊन जाईल. कारण ती गोष्ट म्हणजे हलक्यात घेण्यासारखी नाहीये, कारण खूप जास्त फ्रॉड वाढलेला आहे आणि भोळी भाबडी लोक ना त्या फ्रॉडमध्ये लगेच फसतात. भोळी भाबडे काय, माझा भावड्या फसला एवढा शातीर दिमागाचा, मला हसू येतंय खरंच, म्हणजे विचार नाही करू शकत त्याच्यासोबत असं होईल असं. तो पण बिचारा बोलला की हा इथून पुढे इंस्टाग्रामवर मी काय सुद्धा मागवणार नाही बाबा. आणि मी सुद्धा सावध झाले की हा विचार म्हणजे आयडी वरून वगैरे मागवता येईल, पण असं वेबसाईट वगैरे हे सगळं नाही यूज केलं ना इंस्टाग्राम मार्फत तर चांगलं आहे मी तर म्हणे. चला मग मला काय बोलायचं होतं तुम्हाला समजलं असेल. मीच कन्फ्युज आहे थोडी, माझी तब्येत खराब आहे, मला सर्दीनं बोलता पण येईना गेले व्यवस्थित पटपट पटपट. चला मग आजच्यासाठी एवढंच होतं, हाच व्हिडिओ मला बनवायचा होता की सावध राहावा बस, बाकी काही नाही, काळजी घ्या. चला मग भेटू अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. काळजी घ्या. चला बूम बूम बूम.